हे बाप पांडुरंग माझा पंढरपूरचा तो राजा, सावळे रूप उभे विटेवरी नामाचा.
हाती टाळ थाप मृदुंगा, मुखी नाम श्रीहरी, डोई तुळस विना झंकारी, पाऊले चालली पंढरी, गळा भेट घेती वारकरी, लेट्सअप संगे सजली आषाढी वारी. Jadhavar group of institute Pune प्रस्तुत अभंगवारी. महाराष्ट्राला भक्तिरसात डुंबविणाऱ्या आषाढी वारीचे खास वार्तांकन पहा फक्त लेट्सअप वर.
माऊलींच्या पालखीचा सोहळा आज खंडेरायाच्या जेजुरीमध्ये आहे आणि या वारीच्या वाटेवर अनेक राजकारणी दिसतील, अभिनेते दिसतील आणि विविध क्षेत्रातील मान्यवर आपल्याला पाहायला मिळत आहेत. आणि त्याहूनही महत्वाचे हे सामान्य वारकरी आहेत, ज्यांनी या महाराष्ट्राची सांस्कृतिक जे आपलं अभिमान आहे, जी आपली परंपरा आहे ते जपतात ते वारकरी. आणि त्यामध्ये प्रसिद्ध नृत्यांगना sayli patil यांच्यामध्ये फुगड्या खेळताना दिसली आणि तिच्याशी बोलावंसं वाटलं. sayli, रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
एरवी तू महाराष्ट्रभर नृत्य करत असते, आज तू वारीमध्ये फुगड्या खेळते, वारीच्या परंपरेनुसार डान्स करतेस, काय भावना आहेत तुझ्या?
डान्स हे प्रोफेशन वेगळं झालं माझं. ही महाराष्ट्राची संस्कृती आहे आणि ती जपायला मला फार आवडते. माझं घराणंच हे वारकऱ्यांमध्ये येतं, कारण माझे आजोबा सध्या वारी करायचे 50 वर्षापूर्वीपासून, माझे मम्मी पप्पा करतात आणि आता मीही करते. मला खूप भारी वाटतं वारी करते. तर असं लोकांना वाटतं की मी टाइमपास म्हणून येते. नाही दादा, लोक 2 तास येऊन व्हिडिओ काढून जाऊ शकतात, पण मी आळंदी पासून चालतीये, आज जेजुरी पर्यंत आलीये. इथून पुढेही मला करायची इच्छा आहे, पण माहित नाही
इच्छा तेथे मार्ग, इच्छा असेल तर तू पंढरपूर पर्यंत येशील, ही पळवाट आहे इच्छा म्हणजे.
नाही, माझी इच्छा आहे आता इथपर्यंत आले, इथून पुढे आता पांडुरंगाच्या मनात असेल तर मी पंढरपूर पर्यंत जाईल.
तू दिवेघाट चढलीस पायी?
अख्खा दिवे घाट चढले आणि चढून परत वापस पर्यंत खालपर्यंत गेले, कारण गाडी खाली लागली होती आमची हडपसर पर्यंत.
हे कोणाची वेशभूषा केली तू आज?
आज जी मी वेशभूषा केली आहे, आपले चोखा महार जे होते का त्यांची बायको आपली संत सोयराबाई यांचा मी लुक केलाय आणि 4 दिवस झाले मी असेच लुक करून येते. पहिल्या दिवशी संत आपल्या रखुमाईचा होता, दुसरा संत जनाबाईचा होता. आजचा जो लुक आहे तो आपला आहे संत सोयराबाई यांचा. त्यांचाच एक अभंग गाते, अवघा रंग एक झाला.
रोज तुला जेव्हा तू कार्यक्रम करते नृत्याचे तेव्हा तुला नृत्याचे रसिक भेटतात. आज तू वारकऱ्यांमध्ये आहे, काय बोलतात वारकरी तुझ्यासोबत?
मला महाराष्ट्राची लाडकी म्हणतात की तू आपली संस्कृती जपते. मला एवढा भारी प्रतिसाद येतोय महाराष्ट्रातून की sayli तू पंढरपूर पर्यंत वारी कर, हा त्यांचा प्रतिसाद आहे आणि मला त्यांच्यात पांडुरंग दिसतो माझा.
बरं, काय बोलतात वारकरी तुझ्यासोबत?
की तुझ्या वया त्या काल मी वारी करत असताना मी अभंग गात होते. एक आजी म्हणल्या की तुला बघून नाही वाटत तुला एवढे अभंग येत असतील म्हणून.
आम्हालाही वाटत नाही की तुला अभंग येत असेल. एखादा अभंग होऊन जाऊ दे प्रेक्षकांसाठी.
अवघा रंग एक झाला, अवघा रंग एक झाला, रंगुनी सा विसरले मी माझाच अभंग तुमच्या.
दुसरा म्हण, चल काय हरकत नाही.
नाही, आज अवघा रंग एक झाला, रंगुनी खरा श्रीरंग, अवघा रंग एक झाला, मी तू पण गेलो वाया, पाहता पंढरीच्या राया, अवघा रंग एक झाला, रंगुनी हरा श्रीरंग, अवघा रंग एक झाला.
खूप छान. शेवटचा प्रश्न, अनेक असे समाजातले लोक बोलतात नृत्यांगना हे समाजाला बिघडवत असतात, असा एक तुमच्याकडे बघण्याचा वेगळा दृष्टिकोन असतो. तू काय सांगशील या सगळ्या लोकांना?
दिसतं तसं नसतं दादा, प्रत्येक जण हा समोर दिसायला वेगळा असतो, तो आतून वेगळा असतो. लोक सगळ्यांना आपल्याला कावीळ झाली की जग सगळं पिवळं दिसायला लागतं, त्याच्यातला तो भाग आहे. मी चांगली आहे, मला अख्खं जग चांगलं दिसतं.
पांडुरंगाकडे अनेक लोकांचं गाऱ्हाणं असतं, तुझं काय गाऱ्हाणं आहे?
पांडुरंगाने मला खूप दिले दादा. जेव्हा मी इंडस्ट्रीत सुरुवात केली तेव्हा पहिलं नाटक मला दिलं त्यांना अवघा रंग एक झाला. दुसरी सिरियल दिली संत ज्ञानेश्वर माऊली सोनी मराठीची. आता अख्खा महाराष्ट्र मला ओळखतोय. अजून काय मागू माझ्या पांडुरंगाकडे मी?
बरं, कितवी वारी आहे तुझी?
दुसरी.
दुसरी वारी आहे. किती वाऱ्या करायच्यात आयुष्यात?
आयुष्यभर करावं असं माझी इच्छा. इच्छा नाही, मी आयुष्यभर करेन.
काय आजी, काय वाटतंय? फार चुनचुनीत पोरगी आहे, डान्सर आहे.
मला तर बघा माय, माझ्या मुलीला मी ये म्हणून काकलूत किती आग्रह करून आले, पण नाही आली. मला इथं आल्यावर ती आळंदीपासून इथपर्यंत आले, या जेजुरीला आल्यावर मला हे लाडकी मुलगी मला भेटली. हिच्यासोबत किती आनंद लुटावा असा माझा मनातून उत्सव झाला. तिच्यासोबत फुगडी खेळलो, पावलं खेळलो आणि तरी पण खेळावंच असं वाटते मला.
ती काय करते माहितीये का तुम्हाला?
<laughs>
फार छान नाचते ती, नृत्यांगना आहे.
हा, मग फार छान हाय. तिनं कलाई करते आणि देवाचा आनंद लुटते. ह्या वयापासून जेव्हा हिला एवढा देवाचा नाद हाय, हा, तर आमच्या वयापर्यंत किती राहील? हा, हे मला आनंद वाटतो.
किती वय तुमचं?
माझं वय 65.
65. कुठं आलात माऊली?
मुखेड, मुखेड नारनाळी. हा.
तर ही होती sayli Patil.
ए भैया, अनपड.
Sayli Patil बघा, आपली संस्कृती वाढली पाहिजेत, ही परंपरा आपण जपली पाहिजेत, म्हणून वारीमध्ये साधू संतांचा वेश म्हणजे ज्या महिला संत आहेत त्यांचा वेश ती रोज करणार आहे आणि यामधून प्रबोधन करते आणि युवा पिढीला देखील वारीचं महत्व या वारीच्या वाटेवर sayli सांगताना दिसते. विष्णू सारप, LetsUpp Marathi, खंडेरायाची जेजुरी.
सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
लेट्सअपवरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे. त्यांनी आता पत्रकार आहेत, जे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.